अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत, बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स अशा असतात की ताई आम्ही स्वामींची सेवा करतो, आम्ही आमच्या कुळदेवीची सेवा करतो, आम्ही आमच्या इष्टदेवतेची सेवा करतो, म्हणजे तुम्ही कुठल्याही देवी देवतांची सेवा करता, पण आम्हाला हे ओळखायचं आहे की आम्ही ज्या देवांची सेवा करतो ते देव आमच्यावरती प्रसन्न आहेत का, किंवा ते आमची सेवा मानून घेतात का, किंवा ते जे देव आहेत ते आमच्या जवळ आहेत, आमच्या सोबत आहेत, या गोष्टी कशा ओळखाव्या त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला काही लक्षणं सांगणार आहे. ही लक्षणं जर तुमच्याबरोबर होत असतील तर असं समजून जा की तुम्ही कुठल्या देवाची सेवा करता तो देव तुमच्यासोबत आहे का, तुमची सेवा मानून घेतात का, तुमची संकटं दूर करणार आहे का, इच्छापूर्ती होणार आहे का, आणि तुम्ही जी सेवा करत आहात त्याने देव प्रसन्न आहे का, हे तुम्हाला ओळखायला येईल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर एखाद्या इष्ट देवतेची, म्हणजे प्रत्येकाची देवता ही वेगळी असते, काही जण स्वामींना मानतात, काही जण दत्त महाराजांना मानतात, काही जण तुळजापूरच्या तुळजाभवानीला मानतात, तर काही जण हनुमानजींची पूजा करतात. तर तुम्ही ज्या इष्ट देवतेची सेवा करता त्यांच्या रिलेटेड तुम्ही समजा कुठेतरी फिरत आहात किंवा तुम्ही कुठेतरी कामात आहात आणि अगदी अचानकच तुम्हाला अगदी छान असा सुगंध येत असेल, मग तो कशाचाही असू शकतो, अगरबत्तीचा असेल, फुलांचा असेल, अत्तरचा असेल, म्हणजे देवाच्या रिलेटेड कुठल्याही एखाद्या वस्तूचा तुम्हाला जर वास येत असेल तर असं समजून जा की तुमची ती इष्ट देवता तुमच्यावरती प्रसन्न आहे, ती तुमच्या सोबत आहे आणि त्यांचा कृपाशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव आहे. लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुमच्या ज्या काही सेवा तुम्ही त्या देवतेच्या करता ती देवता तुमच्यावरती प्रसन्न आहे. मग बघा, समजा तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, तुम्हाला अचानक हिना अत्तरचा वास आला किंवा अचानक तुम्हाला सोनचाफ्याचा वास येत असेल, चाफ्याचा वास येत असेल, अचानक म्हणजे तिथे कुठेच तुम्हाला जवळपास कुठे फुलं दिसत नाहीये, अगरबत्ती दिसत नाहीये आणि अचानकच तुमच्यापर्यंत तो वास येत असेल तर असं समजून जा की ती दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही देवपूजा करायला बसाल, देवपूजा करत असताना अचानक तुम्हाला तुमचे डोळे खूप जडजड झाल्यासारखे जाणवत असतील किंवा तुम्ही देवपूजा करताय तुम्हाला खूप मोठ्या मोठ्याने जांभया यायला लागल्या, खूप झोप येत असेल, तुमचं शरीर खूप जड झाले असं तुम्हाला जाणवत असेल किंवा तुमच्या खांद्यावरती कोणीतरी बसलंय किंवा भार दिलाय असं तुम्हाला जाणवत असेल, तुमचं संपूर्ण शरीर तुम्हाला जड वाटत असेल तर असं समजून जा की ती दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाशी आहे, तुमच्यामध्ये तिचा वास आहे. तर हे दुसरी गोष्ट आहे की ज्यावरून तुम्ही समजू शकता की तुमची इष्टदेवता तुमच्या सोबत आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की बघा, जेव्हा आपण झोपलेलो असतो तेव्हा झोपेमध्ये आपल्याला अनेक देवी देवतांचं दर्शन होतं किंवा तुम्ही ज्या इष्टदेवतेची सेवा करता त्यांचं दर्शन होणं, अचानक तुम्ही कुठेतरी तीर्थस्थानी चाललेला आहात, कुठल्या तरी मंदिराचं तुम्हाला दर्शन होणं किंवा तुम्ही स्वप्नामध्ये उडत उडत आकाशामध्ये चाललेला आहात, कुठल्या तरी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेला आहात किंवा तुम्हाला खूप छान असे नैसर्गिक दृश्य आढळत आहे आणि ज्याच्यामुळे तुमच्या मनाला खूप शांती, खूप आनंद झालेला आहे. जेव्हा अशा गोष्टी तुमच्यासोबत घडतात ना तेव्हा असं समजून जा की ती दैवी शक्ती, ती दिव्य शक्ती तुमच्यासोबत आहे. म्हणजे बघा, बऱ्याचशा जणांना झोपेमध्ये देवांची स्वप्न पडतात. अगदी मला सुद्धा खूप वेळा माझ्या स्वप्नामध्ये कधी स्वामी महाराज आलेले आहेत, कधी महादेवांची शिवलिंग आलेला आहे, म्हणजे असे अनेक स्वप्न. एकदा तर मला महादेवांच्या शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलेलं, असे अनेक स्वप्न पडतात. म्हणजे याचा अर्थ असा असतो की ते देव आपल्यासोबत आहे, ती दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे. तुमच्यासोबत सुद्धा असे घडतं का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतरची गोष्ट अशी आहे की बघा, आपला लहानपणापासून एक स्वभाव असतो. कोणाचा हट्टीपणाचा असतो, कोणाचा चिडचिडेपणाचा असतो, कोणाचा सतत वाद घालण्याचा असतो, कोणाचा स्वभाव तर इतका छान असतो की समोरचं त्याला कितीही रागात बोलू द्या, त्याच्याविषयी कितीही कपट करू द्या, पण तरी तो सुद्धा सज्जन म्हणजे सज्जनच राहतो. असे अनेकांचे प्रत्येकाचे एक वेगवेगळे स्वभाव असतात. पण बघा, एखाद्या व्यक्तीचा स्वभाव जर लहानपणापासून हट्टीपणाचा आहे आणि अचानकच तो त्याचा स्वभाव इतका बदलतो की तो सर्वांशी चांगला वागायला लागतो. त्याला कुणीही शिवीगाळ करू द्या, त्याच्याबरोबर वाद घालू द्यात किंवा कुणीही त्याच्याविषयी कपटपणाची भावना ठेवू द्या, कोणी त्याला कसंही बोलू द्या, पण त्याला काही फरकच पडत नाही. तो सर्वांशी समानतेने वागतो. जे त्याच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही तो चांगलाच वागतो आणि जे चांगले वागतात त्यांच्याशीही तो चांगलाच वागतो. अचानक स्वभावामध्ये इतका बदल होणं हे सुद्धा आपल्यासोबत दिव्य शक्तीचं एक लक्षण आहे. त्या व्यक्तीच्या म्हणजे स्वभावामध्ये इतका बदल होतो की वाईटाबरोबर पण चांगलं वागणं आणि चांगल्याबरोबर पण चांगलंच वागणं, सर्वांच्या आनंदामध्ये भाग घेणं, सर्वांच्या दुःखामध्ये सहभागी होणं, एखाद्या गोरगरिबाची असेल किंवा ज्या व्यक्तीला आपली गरज आहे त्या व्यक्तीला मदत करणं, अशा जेव्हा गोष्टी आपल्यासोबत घडतात ना तेव्हा असं समजून जायचं की दिव्य शक्ती असल्यामुळे आपल्या स्वभावामध्ये इतका बदल घडलेला आहे. बघा, बऱ्याचशा जणांचे स्वभाव आधी खूप वेगळे असतात आणि नंतर खूप वेगळे होतात. का होतात? कारण दिव्य शक्ती आपल्यासोबत असते. जेव्हा आपल्या इष्टदेवतेला सुद्धा असल्या गोष्टी आवडत नाही की आपण कोणाशी तरी वाईट वागावं, कपटपणाची भावना आपल्या मनामध्ये असावी, जळकट वृत्ती असावी किंवा एखाद्याशी आपलं कंपॅरिझन करणं, एखाद्याला आनंद झालेला आहे त्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी न होणं, त्याच्याकडे सतत वाईट दृष्टीने पाहणं, ह्या गोष्टी आपल्या देवतेला सुद्धा आवडत नाही. मग जर तुमच्यासोबत ही दिव्य शक्ती असेल ना तर तुमच्या स्वभावामध्ये असा अचानक बदल घडतो तेव्हा असं समजून जा की तुमच्यासोबत दिव्य शक्ती आहे.
पाचवी गोष्ट म्हणजे अशी की बघा, जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करत असाल, अचानक तुम्हाला कसला तरी आवाज येतो, कोणीतरी आपल्याला हाक मारली असा आवाज येतो, तेव्हा साक्षात देव तुमच्याशी बोलत असतात. फक्त आपल्याला ती गोष्ट लगेच जाणवत नाही. बघा, खूप वेळा असं होतं की आपण देवपूजेमध्ये खूप एकाग्र होतो आणि अचानक आपल्याला असा भास होतो की कोणीतरी आपल्याला हाका मारली. आपण विचारतोही पण कोणी आपल्याला हाकाच मारलेली नसते. तसे भास होणं किंवा मग आपण रस्त्याने चाललेलो आहोत, रस्त्याने चाललेले असताना सुद्धा आपल्याला हाक मारल्याचा भास होणं, या गोष्टीसुद्धा दिव्यशक्तीचा एक अनुभव आहे. तुमच्यासोबत सुद्धा असं घडलंय का? मला नक्की कमेंट्समधून सांगा. काही व्यक्तींकडे पूर्व आभास ही एक दैवी शक्ती असते. म्हणजे काय, तर समोर कुठली घटना घडणार आहे हे त्याला आधीच समजलं जातं. म्हणजे समजा 2 दिवसानंतर आपण कुठेतरी गावाला जाणार आहोत, ही घटना त्याला 2 दिवस आधीच कळली, तेव्हा त्याच्यासोबत दिव्य शक्ती असते, त्याच्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो, तेव्हाच त्याला समजत असतं की समोरच्या व्यक्तीबरोबर काय होणार आहे. बघा, आपण अनेक पंडितांकडे जात असतो, ज्योतिषांकडे जातो, त्यांना आधीच माहिती असतं की आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे. आणि अनेक जणांना पुढे काय घडणार आहे या गोष्टी जाणून घेण्यामध्ये जे कुतूहल असतं त्यासाठी आपण पंडितांकडे जातो, ज्योतिषांकडे जातो किंवा खूप अशा दैवी शक्ती असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या आपल्या घरी येत असतात आणि ते आपल्याला सांगतात की आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे, तुमचं आयुष्य पुढे कसं आहे, किंवा समजा आपल्या आयुष्यात पुढे काहीतरी वाईट घडणार आहे तर त्याच्यावरती उपाय सांगणं किंवा चांगलं घडणार आहे हे चांगलं सांगणं. ते का सांगतात? उगीचच सांगत नाही, कारण त्यांच्याकडे दैवी शक्तीची कुठली तरी एक अनुभूती असते, कुठली तरी एक दैवी शक्ती त्यांच्यासोबत असते की त्या शक्तीच्या आधारे ते आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे हे सांगत असतात. त्यांना पूर्ण पूर्व आभास असतो की आपल्यासोबत समोर हे घडणार आहे. तेव्हा असं समजून जा की दैवी शक्ती आपल्यासोबत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रात्री झोपलेला आहात आणि अचानक तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती जाग येणं हे सुद्धा दिव्य शक्ती आपल्यासोबत असल्याचा एक खूप मोठा अनुभव आहे. पण त्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे. तुम्ही जर रात्री 12, 1, 2 असं जर झोपला तर तुम्हाला त्या शक्तीचा अनुभव कधीच येणार नाही. मग तुमच्यासोबत दिव्य शक्ती असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याचा अनुभव घेता येणार नाही. अनुभव तेव्हाच तुम्हाला मिळेल जेव्हा तुम्ही लवकर झोपाल. म्हणजे समजा तुम्ही 10, 11 या टाईममध्ये जर झोपाल तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी पहाटे 3 ते 5 पर्यंत तुम्हाला जर जाग येत असेल, अचानक तुम्हाला जाग येत असेल, महिन्यातले 20-21 दिवस जर तुम्हाला असं तुमच्यासोबत घडत असेल की समजा महिन्यातले 20-21 दिवस झालं मला 3ला, 4ला, 5ला जाग येते, तर ती दिव्य शक्ती तुमच्यासोबत आहे. तेव्हा तुम्ही या ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि या गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे. फक्त उठायचं आणि अनुभव घ्यायचा असं नाही, तर तुम्ही एवढी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला पण महिन्यातून 20-21 दिवस 3 ते 5 या दरम्यान जाग येत असेल ना, तर तुम्ही कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करू शकता. 3 ते 5 मध्ये तुम्हाला जेव्हा जाग येईल तेव्हा उठा, मनाशी एकाग्र व्हा त्याचनंतर मेडिटेशन करा आणि तुम्हाला कुठली गोष्ट हवी असेल ना तर ती मॅनिफेस्ट करा. बघा, या ब्रह्ममुहूर्तावरती जाग येण्याचं जे गोष्ट आहे ती तुम्हाला दैवी शक्ती देत आहे. तर तुम्ही त्या गोष्टी, त्या जो मुहूर्त आहे किंवा तो जो वेळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही एखादी गोष्ट मॅनिफेस्ट केली तर त्याला तुम्हाला द्विगुणित फायदा होणार आहे. तर अशी गोष्टसुद्धा तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जा की दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे.
तर ही जी लक्षणं मी तुम्हाला सांगितलेली आहे ही लक्षणं जर तुमच्यासोबत घडत असतील, मग त्यातलं कुठलंही एक लक्षण जरी तुमच्यासोबत घडत असेल तर असं समजून जा की दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. मग तुम्ही ज्या इष्टदेवतेची सेवा करता ती इष्टदेवता तुमच्यासोबत आहे, त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आहे. येणाऱ्या सर्व संकटांपासून रक्षण करण्याचं काम ती इष्टदेवता करणार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम ती दैवी शक्ती करणार आहे. मग तुम्हाला जर ही लक्षणं आढळत असतील तर नेहमी समजून जा की दैवी शक्ती आपल्यासोबत आहे आणि त्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही सेवा करत राहा. जेवढ्या जास्त सेवा तेवढी दैवी शक्ती तुम्हाला लवकरात लवकर अनुभव देईल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर या दैवी शक्तींपैकी कुठलीही एखाद्या शक्तीचा अनुभव आला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.